Diwali हा भारतातील सर्वात मोठा सण. दिवाळी म्हणजे दिव्यांचा सण, आनंदाचा सण. हा सण का बरं साजरा केला जातो? त्याच्या खूप साऱ्या कथा आहेत. त्यातील ही एक कथा. फार वर्षांपूर्वी या पृथ्वीवर बळीराजा राज्य करत होता. तो अतिशय पराक्रमी होता. त्याने आपल्या पराक्रमाने सगळी पृथ्वी जिंकली. त्याने लक्ष्मीसह सर्व देवांना बंदीत टाकले. बळीराजा दानशूर होता. ज्याला जे हवे असेल त्याला ते तो दान देत असे. हे पाहून विष्णूने वामन अवतार धारण केला. तो बळीराजाकडे गेला. त्याने बळीराजाकडे 3 पावले जमिनीचे दान मागितले. बळीराजा तथास्तु म्हणाला.
तथास्तु.
म्हणून विष्णूने विराट रूप धारण केले. त्याने पहिल्या पावलाने पृथ्वी व्यापली, दुसऱ्या पावलाने स्वर्ग व्यापून टाकला. पण तिसरे पाऊल ठेवायला जागाच नव्हती. वामनरूपी विष्णूने तिसरे पाऊल बळीराजाच्या मस्तकावर ठेवले व त्याला पाताळात गाडले. त्यामुळे सर्व देवांची सुटका झाली. सगळीकडे आनंदी आनंद झाला. ही घटना अश्विन कृष्ण द्वादशी ते अमावस्या या 3 दिवसात घडली. या 3 दिवसांमधील पहिला दिवस म्हणजे धनत्रयोदशी. या दिवशी यमाला प्रसन्न करण्यासाठी दीपदान करतात. त्यानंतर येते ती नरक चतुर्दशी. या दिवशी दुष्ट नरकासुराला श्रीकृष्णाने ठार मारले. याच दिवशी भल्या पहाटे उठून अभ्यंग स्नान करतात. त्यानंतर येते ती अश्विन अमावस्या. हा दिवाळीचा तिसरा दिवस. या दिवशी आपल्या घरातील लक्ष्मीचे पूजन करतात. त्यानंतर येतो तो चौथा दिवस म्हणजे बलिप्रतिपदा, म्हणजेच दिवाळीचा पाडवा. या दिवशी स्त्री आपल्या पतीला ओवाळते व पती आपल्या पत्नीला नवीन वस्त्रांची, अलंकारांची ओवाळणी घालतो.
त्यानंतर येते ती भाऊबीज. हा सण म्हणजे भाऊ आणि बहिणीच्या अतूट नात्याचे प्रतीक आहे. या दिवशी बहीण भावाला ओवाळते आणि त्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते.
अशी ही दिवाळी सगळ्यांना सुख, समृद्धी, आनंद आणि भरभराट देते.